आणि याच संभाजी राजांचं चरित्र, त्या चरित्राची इंद्रायणी तुमच्या हृदयाच्या पंढरीपर्यंत पोहोचवायला आलोय. अरे हीच ती इंद्रायणी, हीच ती इंद्रायणी ज्या इंद्रायणीच्या तीरावरती ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली. अरे हीच ती इंद्रायणी ज्या इंद्रायणीच्या तीरावरती तुकोबांनी गाथा लिहिली. आणि हीच ती इंद्रायणी जी इंद्रायणी ज्ञानोबांचा आणि तुकोबांचा आदर्श घेऊन, ज्ञानोबांचे आणि तुकोबांचे संस्कार घेऊन इंद्रायणी वाहायला लागली. एका बाजूला वारकरी संप्रदायाचे संस्कार घेऊन वाहणारी, ज्ञानोबांचे तुकोबांचे संस्कार घेऊन वाहणारी इंद्रायणी आणि दुसऱ्या बाजूला आपला मूळ पुरुष भगवान शिवशंकर, त्या भगवान शिवशंकराच्या मस्तकातून निघालेली विचारांची गंगा भीमाशंकर या ठिकाणी उगम पावली आणि भीमा नदी होऊन शिवाचं संस्कार घेऊन वाहायला लागली. एका बाजूला ज्ञानोबांचे तुकोबांचे संस्कार घेऊन वाहणारी इंद्रायणी आणि दुसऱ्या बाजूला शिवाचा संस्कार घेऊन वाहणारी भीमा नदी, दोघी वाहत होत्या. तो दिवस होता गुढीपाडव्याचा. महाराष्ट्राच्या आनंदाला चैत्राची पारवी फुटली होती. महाराष्ट्राच्या घरासमोर सडा संभाजन सुरू होता. त्यावरती रांगोळ्या काढल्या जात होत्या, त्यावरती गुढ्या उभारल्या जात होत्या, घरामध्ये पुरणपोळ्यांचा स्वयंपाक सुरू होता. आणि अशा या मंगलमय वातावरणामध्ये भीमा आणि इंद्रायणी वाहत होत्या, खळाळत वाहत होत्या, आनंदाने वाहत होत्या. आणि वाहता वाहता त्यांचा संगम झाला वढू आणि तुळापूर या ठिकाणी. त्यांनी पाहिलं सारा महाराष्ट्र आनंदामध्ये, साऱ्या महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा होतोय. असं असताना वढू आणि तुळापूर मात्र शांत आहे. वढू आणि तुळापूर मात्र निपचित पडलेले आहे. त्यांनी वढू आणि तुळापूरला विचारलं, अरे तुम्ही घरासमोर सारा संमार्जन का करत नाही? त्यावरती रांगोळ्या का काढल्या नाहीत? घरामध्ये पुरणपोळ्यांचा स्वयंपाक का केला नाही? घरावरती गुढ्या का उभारल्या नाहीत? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, म्हणले कालच औरंगजेब बादशाहनं शिवाजी महाराजांच्या पोराच्या रक्ताचा सडा या मातीमध्ये शिंपला, त्याच्या देहाचे तुकडे करून त्याची रांगोळी या मातीवरती काढली, त्याचं मुंडकं भाल्याला अडकून महाराष्ट्राची अब्रू त्यावरती टांगली. दारामध्ये संभाजी राजांचं सरण जळत असताना घरामध्ये पुरणपोळ्यांचा स्वयंपाक करणार कसा, गुढीपाडवा साजरा करणार कसा? हे शब्द भीमा आणि इंद्रायणीने ऐकले. दोघींचे डोळे आसवांनी डबडबले. दोघी बहिणी गळ्यात गळे घालून रडायला लागल्या आणि आसवांचा महापूर आला, आसवांचा महापूर आला, आसवांचा महापूर आला. आणि या आसवांच्या महापुरामध्ये संभाजी राजांचं रक्त वाहून गेलं, संभाजी राजांची राख वाहून गेली, संभाजी राजांचं कार्य वाहून गेलं, संभाजी राजांचं कर्तृत्व वाहून गेलं, संभाजी राजांचं नेतृत्व वाहून गेलं. आणि मागे उरला तो फक्त चिखल, खोट्या इतिहासाचा चिखल, संभाजी राजांच्या बदनामीचा चिखल. आणि आज 350 वर्ष झाली, अरे एखादा ऐरावत रुतावा तसा रुतलाय माझा महाराष्ट्र, लाचार झालाय सह्याद्री आणि गाढ झोपलाय रायगड. आणि म्हणूनच हे रायगडा जागा हो, हे सह्याद्री जागा हो, हे महाराष्ट्र जागा हो. अरे सांग ओरडून साऱ्या जगाला माझ्या शंभू राजांचं चरित्र. कसा होता आमचा शंभू राजा, अरे कसा होता आमचा शंभू राजा, सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारा शंभू राजा, बळी राजाचा अवतार म्हणजे शंभू राजा, शहाजी राजांचं स्वप्न म्हणजे शंभू राजा, जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभू राजा, शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा, अरे सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे आमचा शंभू राजा.